तुम्ही शेतावर ह्या पावसामुळे किती पाऊस आहे आणि किती पाणी आहे ते तुम्ही पाहू शकता की संपूर्ण काल केलेली लावणी ही पूर्ण धोक्यामध्ये आहे. बघा किती वाहून गेलेला आहे. आणि पाण्याचे स्तर बघा, मी माझे पाय बघा, तुम्ही माझे पाय बघा किती पाय खाली आहेत. जवळजवळ 3 फूटपर्यंत पाणी हे आपल्या शेतामध्ये आलेलं आहे आणि खूप त्याच्यामुळं लोकांचं खूप नुकसान इथं होतंय, कारण की पाऊस हा आता हवा आहे लोकांना लावणी करण्याकरता, परंतु जी मर्यादा आहे ती जरा कमी हवी. मात्र संततधार ही सुरू आहे. तुम्ही शेतांची परिस्थिती बघताय. हा माझ्या चुलत्यांचा शेत आहे, त्यांनी काल लावलेला आहे. आज बघा त्यांचं पूर्ण शेत लावणी केलेला वाहून चाललाय. इकडे बघा हे ओसाड शेत, पाण्याचा स्तर पहा, तर पाऊस इथे सुद्धा पहा पाण्याचा स्तर आणि शेती पहा. हे जोरदार पाऊस पडतोय, पूर्ण शेती तुडुंब भरलेले आहेत, तरी सुद्धा लोक काही ना या शेतामध्ये पाणी असून पण पाण्याचं मात्र.